श्री भगवान महावीर जन्म कल्याणक दिनानिमित्त नाविन्यपूर्ण उपक्रम. महावीर जन्म कल्याणक दिनाच्या निमित्त जैन युथ ब्रिगेड मावळ याच्या वतीने सोमाटणे टोलनाका व वरसोली टोलनाका या दोन्ही टोल ठिकाणी सर्व ट्रक ड्रायव्हर व माल वाहतूक करणारे ड्रायव्हर यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. साधू संत हे राष्ट्राची अमूल्य संपत्ती आहे. वारकरी संप्रदायाचे संत, जैन समाजातील संत व सर्व धर्मातील संत हे रस्त्याने पायी फिरत असतात. ते कोणत्याही वाहनाचा वापर करत नाहीत. अशा संतांची अपघातामध्ये बऱ्याच वेळा निधन होत असतं. तर कृपया आपण या साधू संतांची रक्षा करावी, कारण ती आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. म्हणून जैन युथ ब्रिगेड मावळच्या वतीने शेकडो वाहन चालकांना अहिंसेचे पुजारी श्री भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याणक दिनाचे औचित्य साधून यावेळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. गाडी चालवताना दारू पिऊ नका, मोबाईलवर बोलू नका, ओव्हरलोडिंग ट्रक वापरू नका, सीट बेल्ट लावा, ट्राफिक नियमांचे पालन करा, असे अनेक संदेश जैन युथ ब्रिगेड मावळच्या वतीने देण्यात आले. जैन युथ ब्रिगेडच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे अनेक ट्रक चालकांना व वाहन चालकांना आनंदाचा सुखद धक्का मिळाला व त्यांनी आनंद व्यक्त केला की आज युवा वर्ग या गोष्टीसाठी पुढे सरसावलेला आहे, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची खूप मोठी देणगी आहे, असे गौरवोद्गार अनेक वाहन चालकांनी काढले व या युवा कार्यकर्त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जैन युथ ब्रिगेड मावळचे अनेक कार्यकर्ते दोन्ही टोलनाक्यावर उपस्थित होते.